माझी वेळ आली तर मला वाटतं तुमचं मतदान झालं. मशीन चेंज करून आणली. नंतर मग माझ्या टायमाला वोट आलं तेव्हा जे नाव बघण्यासाठी जी महिला बसतात ती फक्त अनुक्रमण करते आणि पोलिंग एजंटला म्हणते तिथून उठायचं, तुम्ही फक्त अनुक्रमांक बघायचा, दुसरं काय, अरे रावी, फक्त अरे रावी. दोन वेळा त्यांच्यावर वाद झाला, तुम्ही वोटिंग स्पीड कमी करताय, तुम्ही ओळखपत्र बघा, फोटो चेक करा, नाव पुकारा, अनुक्रमांक आणि नाव पुकारा. नाव पुकारत नाही, फक्त अनुक्रमांक करतात आणि पुढे जाऊन देतात. माझी वेळ आली तर मला वाटतं तुमचं मतदान झालं. म्हणलं माझं मतदान माझ्याकडे, माझ्या बोटावर शाई नाहीये, माझ्याकडे I card आहे, मी इथनं 3 वेळा निवडणुका लढवलोय, शहर अध्यक्ष आहे. नाही नाही, मग आम्हाला कसं माहिती. मग मी इकडचे मेन रिटर्निंग ऑफिसर कळसकर मॅडमला कॉल केला, त्यांना सांगितलं की असं की गांभीर्य आहे, मी इथून हलणार नाही. तेव्हा त्यांनी एक व्यक्ती पाठवला दुसरा, त्यांनी 17 बीचा फॉर्म आमच्याकडनं भरून घेतला. त्याच्यावर मग आम्हाला चॅलेंज करायला लावलं, त्याच्यावर टेंडर वोट घेतलं, मला बॅलेट पेपर दिलं, त्या बॅलेट पेपरवर मग मी माझं वोट कास्ट करून सील करून त्यांच्या ताब्यात दिलं. 17 बीचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला टेंडर वोट मिळतं, म्हणजे बॅलेट पेपर मिळतो, त्याच्यावर तुम्ही आपलं वोट कास्ट करून सील करून त्यांच्या ताब्यात द्यायचं.
17 बीचा फॉर्म भरल्यानंतर.
एक्झॅक्टली आता आपल्याला उद्या काउंटिंग नाहीये, 4 जून पर्यंतची का वेळ आहे. आमचं म्हणणं तुम्ही CCTVची प्रोव्हिजन केले, तुमच्या अधिकाऱ्यांकडनं जिथं चूक झाली त्याची चौकशी व्हावी, माझ्या नावाचं मतदान कुणी केलं ते धरावं, काढावं आणि मग त्याचा तुम्ही पुढं काय निर्णय करायचा करा. पण माझा जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा तो ग्राह्य धरला पाहिजे. दोन गोष्टी समजू शकतो, जर एखादं दुसरं कोणतरी असं ज्याचा, पण मी इथनं 20 वर्ष नगरसेवक आहे, मी पुण्याचा शहर अध्यक्ष एका पक्षाचा आहे, विरोधी पक्षातला पोलिंग एजंट सुद्धा नाव नाही. तुम्ही जर नाव पुकारलं असतं अरविंद तुकाराम शिंदे तरी लक्षात आलं असतं अरे कोण आले म्हणून, पण तसं करतच नाहीये. आणि माझ्या कुटुंबाचं, शिंदे कुटुंबाच्या पुढं खंडेलवाल म्हणून आहे, अगरवाल म्हणून आहे, दुसरं सधर्म सामान्य असलेलं सेम नाव असलेलं आडनाव एकही नाव नाही, मग चूक कशी होते? ही चूक होत नाही, ही चूक तुम्ही केलेली आहे आणि गंभीर चूक आहे, ह्याची रिटर्निंग ऑफिसरनी केली पाहिजे. जर दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या माध्यमातून ह्याच्यावर दाद मागणार.